नमस्कार, मी प्रशांत विठ्ठल अभंग. माझ्या उजव्या बाजूला बसलेले मनोहर बंडू इंदोरे, माझ्या डाव्या बाजूला कल्याण हिंगे पाटील. आम्ही तिघांनीही काही दिवसापूर्वी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुका लढलो आणि निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. जय पराजय हा चालूच असतो, पण यामधून आम्ही खचून न जाता ज्या ज्या मतदार बंधू आणि भगिनींनी आम्हाला खूप खूप प्रेम दिलं, शुभाशीर्वाद दिले, त्यांच्यासाठी काम करणं ही आमची प्राथमिकता समजतो आणि त्यांच्यासाठी जे जे आम्ही बोललेलो आहोत, जे आम्ही आमच्या भाषणामध्ये सांगितलं, आमच्या बाईट्समध्ये आम्ही काही गोष्टी क्लिअर केल्या, म्हणजे तो शाश्वत विकास असेल, लोकांसाठी स्वयंरोजगार असेल, मूलभूत प्रश्न असतील, यासाठी आम्ही सगळे प्रश्न घेऊन आम्ही समाजापुढं, लोकांच्या पुढं, लोकहितासाठी आम्ही गेलेलो आहोत. पण जो काही निकाल लागला तो आम्हाला मान्य असून आम्ही लोकांसाठी परतही आम्ही रिंगणात उतरण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि आम्ही प्रयत्नात आहोत म्हणजे आम्ही उतरलेलोच आहोत, कारण आम्ही समाजकारण करणारी माणसं आहोत. आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाताना समाजकारणातून आम्ही समाज कसा घडवावा, लोकांचं लोकहित कसं जपावं, मुलांना स्वयंरोजगार कसा निर्माण करावा, शेतकऱ्यांसाठी काय काय कामं करावीत, मूलभूत गरजा कशा पूर्ण कराव्यात, या सगळ्याचं ज्ञान असलेलं आम्ही सगळी माणसं आहोत आणि आम्ही त्यापासून कधीही मागे हटणार नाही. हे मला खरं तर ॲक्च्युली सगळ्या आमच्या मतदार बंधू आणि भगिनींना आश्वासित करायचं आहे. म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर येऊन मी आज तुम्हाला सर्वांना एक गोष्ट विनम्रपणे सांगतो, जे तुम्ही ज्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे त्या सर्वांसाठी आणि ज्यांनी नाही केलं त्यांच्यासाठी सुद्धा मी आणि माझे दोन्ही सहकारी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ज्या ज्या तुम्ही तुमच्या अडीअडचणी असतील तर तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष भेटून जरी सांगितल्या किंवा तुम्ही आम्हाला तुमच्या दारात जरी बोलवलं तरी आम्ही त्या 100% पूर्ण करायचं काम आम्ही करणार आहोत. दिलेला शब्द आम्ही कधीही मोडणार नाही, कारण पहिला शब्द आणि नंतर माणूस या पद्धतीने आम्ही काम करत असतो. काम जास्त आणि बोलणं कमी या वृत्तीचे आम्ही तिन्ही माणसं असल्यामुळं आम्ही ते दिलेले शब्द पाळू हेच तुम्हाला आम्ही खात्रीशीर सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं तुम्ही आम्हाला 15 दिवसापूर्वी प्रेम केलं तसंच भरभरून प्रेम येणाऱ्या काही वर्षामध्ये तुम्ही आमच्यावर करावं हे तुम्हाला आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे, दिलेल्या वचनाप्रमाणे परत एकदा खात्रीला एक सांगतो की आम्ही 100% तुम्हाला दिलेला शब्द पाळू, हीच आमची खात्री. सर्वजण समाजकारणातून राजकारणामध्ये प्रवेश करत असलेली माणसं, समाजकारण कसं करावं हे आम्हाला आमच्या घरच्यांकडनं बाळकडू आलेलं आहे. त्यामुळं आम्ही आजपर्यंत कुठेही समाजकारणामध्ये कमी पडलेलो नाही. परंतु समाजकारण करत असताना आम्हाला जी काही आमच्या 3 पक्षांनी एकत्रित येऊन उमेदवारी दिली, खरं तर त्यांचा खूप खूप आभारी आहे की आमच्या तिघांची त्यांनी निवड केली. पण ही निवड केल्यानंतर समाजकारणातून जेव्हा आम्ही राजकारणात आलो, राजकारणातले काही डावपेच आम्हाला माहीत नसल्यामुळं आम्हाला त्याच्या काही खाचाखोचा माहीत नसल्यामुळं आम्ही त्या गोष्टीमध्ये आम्ही कमी पडलो. म्हणून सांगतो का 80% समाजकारण आणि 20% राजकारण करण्याचा 100% प्रयत्न करू. आमच्या तिघांवरही ज्या ज्या मतदार भगिनींनी आम्हाला आमच्यावरती भरोसा ठेवला, विश्वास ठेवला, त्या सर्वांचं आम्ही तिघंही ऋणी आहोत. आम्ही त्यांचाही खूप खूप आभारी आहोत. आणि जे नवीन उमेदवार निवडून आलेले आहेत, म्हणजे मग ते विष्णूकाका हिंगे असतील, शिवाजी शेठ निगोट असतील किंवा निलेश टेमकर असतील, या तिघांनाही खूप खूप शुभेच्छा आमच्या तिघांकडनंही. भविष्यात तुमच्याकडनं समाजसेवा हो हीच अपेक्षा ठेवतो आणि सर्वांना एकत्रित धन्यवाद देतो.